श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार आपल्या दैनंदिन गतिविधी आणि त्यांच्या पद्धतीचा आपल्या जीवनावर सकारात्मक आणि नकारात्मक परिणाम होऊ शकतो. त्यात भोजन तयार करण्याच्या आणि सर्व्ह करण्याच्या पद्धती देखील समाविष्ट आहेत. चपाती लाटण्याची जागा आणि प्रक्रिया याबाबत काही वास्तू टीप्स आहेत. जसे बरेच लोक चपाती लाटण्यासाठी पोळपाट वापरतात, त्याचप्रमाणे असे बरेच लोक आहेत जे चपाती पोळपाटावर नाही तर थेट किचन स्लॅबवर रोल करतात. वास्तुशास्त्रामध्ये स्वयंपाकघरातील स्वच्छतेबाबत अनेक प्रमुख वास्तुदोष सांगण्यात आले आहेत, जे तुमच्या जीवनात महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यांपैकी बहुतेक लोक घाईघाईने चपाती पोळपाटावर लाटण्याऐवजी स्लॅबवर लाटणे पसंत करतात. पण कदाचित तुम्हाला माहिती नसेल की स्लॅबवर चपाती लाटणे म्हणजेच तुमच्या आयुष्यात संकटांना आमंत्रण देण्यासारखे आहे. स्लॅबवर चपाती लाटणे कितपत योग्य की अयोग्य, यामागे काय तर्क आहे, चला तर मग जाणून घेऊयात सविस्तर. त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. वास्तूनुसार किचन स्लॅबवर चपाती लाटणे योग्य की अयोग्य? वास्तूनुसार पोळपाट आणि लाटणे चपाती आणि पराठ्यासाठी लाटण्यासाठी वापरले जाते. पोळपाट आणि लाटणे हे राहू आणि केतूशी संबंधित मानले जाते. त्यामुळे ज्याप्रमाणे पोळपाट आणि लाटणे ज्या घरामध्ये असेल त्याच घरामध्ये ग्रहदोषांचाही प्रभाव पडतो. या कारणास्तव वास्तूमध्ये पोळपाट लाटणे खरेदी करण्याशी संबंधित वास्तू नियम आहेत. त्यानुसार घरामध्ये पोळपाट आणि लाटणे खरेदी केले पाहिजे. वास्तुशास्त्रात असे म्हटले आहे की चपाती लाटताना पोळपाट आणि लाटणे वापरल्याने घरात समृद्धी येते आणि वास्तुदोष टाळतात. याशिवाय पोळपाट लाटणे याबद्दल असेही सांगण्यात आले आहे की चपाती पोळपाटाशिवाय रोल केल्यास अनेक प्रकारचे अडथळे आणि वास्तुदोष निर्माण होतात. यामुळे वास्तुदोष तयार होतात. त्यामुळे आर्थिक नुकसान होते, घराच्या सुखसमृद्धीमध्ये बाधा येते आणि अन्नपूर्णा माता कोपते. याशिवाय वास्तूमध्ये असे म्हटले आहे की पोळपाटाशिवाय थेट स्लॅबवर चपाती लाटल्याने घरात दारिद्र्य येते आणि राहू केतूचा असा प्रभाव पडतो. त्यामुळे वास्तूनुसार चपात्या थेट स्लॅबवर लाटू नयेत. स्वच्छतेचे महत्त्व. वास्तुशास्त्रात सफाई आणि स्वच्छता महत्त्वाची मानले जाते. ज्या स्वयंपाकघरात भोजन तयार केले जाते तिथे स्वच्छतेची काळजी घेणे आवश्यक आहे. स्लॅबवर चपाती रोल करणे तेव्हाच योग्य मानले जाते जेव्हा स्लॅबवर पूर्णपणे स्वच्छ असते. स्लॅब गलिच्छ आणि अव्यवस्थित असल्यास त्यातून नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते, ज्यामुळे आरोग्य आणि समृद्धीवर परिणाम होऊ शकतो. त्याचबरोबर स्लॅबची दिशा. वास्तूनुसार स्वयंपाकघरात काम करताना उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून काम करणे उत्तम मानले जाते. ही दिशा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते आणि व्यक्तीच्या आरोग्यावर देखील सकारात्मक प्रभाव पडते. जर स्लॅब वास्तूनुसार अनुकूल नसलेल्या दिशेला असेल तर त्यातून नकारात्मक ऊर्जाच निर्माण होऊ शकते. अशा स्थितीत या दिशेला स्लॅबमध्ये चपाती लाटू नये.
पोळपाट कसा असावा? पारंपरिक भारतीय घरांमध्ये चपाती लाटण्याचे काम बहुतेक वेळा लहान व्यासपीठावर किंवा मातीने बनवलेल्या जागेवर केले जात असे. असे मानले जाते की माती किंवा लाकडापासून बनवलेले पोस्ट नैसर्गिक घटकांशी संबंधित असते, जे सकारात्मक ऊर्जा बनवते. विशेषतः जर तो दगडाचा बनलेला असेल तर नैसर्गिक घटकांशी जोडला जात नाही. म्हणूनच काही लोक वास्तुशास्त्रानुसार त्यास अनुकूल म्हणतात. किचन स्लॅबवर चपात्या लाटण्यास संबंधित काही गोष्टी. स्लॅबवर चपाती लाटण्यास घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो. स्लॅबवर चपाती लाटल्याने घरात गरिबी येते यांसारख्या ग्रहांचा अशुभ प्रभाव वाढू शकतो. त्याचप्रमाणे स्लॅबवर चपाती लाटल्याने घरात पैशांची कमतरता निर्माण होऊ शकते. स्लॅबवर चपाती रोल केल्याने कुटुंबातील सदस्यांच्या यशावर आणि कल्याणावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. चपाती स्लॅबवर लाटल्याने चपातीच्या चवीवर सुद्धा परिणाम होऊ शकतो. स्लॅबवर चपाती लाटणे आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. किचन स्लॅबवर चपाती रोल करताना या वास्तू उपायांकडे विशेष लक्ष द्या. जर तुम्ही स्लॅबवर चपात्या लाटल्या तर त्या स्वच्छ ठेवल्यासोबतच तुम्ही इतर काही वास्तू उपाय देखील करू शकता. स्लॅब नियमितपणे स्वच्छ ठेवा. वास्तुदोष कमी करण्यासाठी तांब्याचे नाणे किंवा हळदीची पावडर स्लॅबखाली ठेवता येते. आई अन्नपूर्णाचे चित्र त्यांच्या आशीर्वादासाठी घरात जरूर ठेवावे. स्वयंपाकघरात सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी सकाळ संध्याकाळी दिवा लावणे आणि मंत्राचा जप करणे देखील फायदेशीर मानले जाते. मित्रांनो, माहिती आवडल्यास माहितीसाठी एक लाईक करा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.